मार्गशीर्षाचा गुरुवार म्हटलं की प्रत्येक गृहिणीची जी लगबग चालू असते ती म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातली लक्ष्मी देवीची पूजा मांडण्याची. आणि माझ्या घरात सुद्धा तीच लगबग चालू होती. हे व्रत मी सुद्धा करते, दरवर्षी करते, नित्य नियमाने करते. पण ह्या वर्षीचं जे व्रत आहे ना थोडंसं माझ्यासाठी स्पेशल होतं, कारण ह्या वर्षी आहे ना मी उपवास पकडला होता. दरवर्षी मी फक्त आहे ना जे काही रेग्युलर आपली पूजा, त्याच्यानंतर पोथी वगैरे वाचन ते सगळं करत असते. पण ह्या वर्षी आवर्जून मला अचानक असं उपवास असं वाटलं की उपवास पण करावा आपण. तर त्याच्यासाठी ना मी इथं मस्त असे उपवासाचे पदार्थ, जे फराळाचे पदार्थ असतात ना ते केले होते. उपवासाचा डोसा, बटाटा, आमटी आणि माझ्या बाकीच्या घरातल्या फॅमिलीसाठी वरण भात, त्याच्यानंतर सोयाचंक्सची भाजी, चपाती हे सगळं त्यांच्यासाठी केलं होतं. आणि फराळ वगैरे मी तयार करून घेतला आणि म्हणलं की चला आता मुलं निवांत स्कूलवरून आली की मग छान असं आपण देवीची पूजा करायला बसूयात. पहिल्या गुरुवारी आहे ना मी अगदी सकाळी सकाळीच पूजा वगैरे मांडली होती आणि मला ना तेच बरं वाटतं की दिवसभर ते देव्हाऱ्यामध्ये ना ते महालक्ष्मीचं व्रत जे मांडलेलं असतं, पूजा मांडलेली असते, त्याच्याने ना खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये. पण नेमकं ना ह्या गुरुवारी काय झालं कळालं नाही, पूर्ण अख्खा दिवस माझा तसाच गेला आणि मी ना संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला ही पूजा मांडायला घेतली आणि मुलांचा जो काही गोंधळ चालू झाला आणि त्याच्यामध्ये ना ह्या पूजा मांडणीमध्ये खूप महत्वाची गोष्ट विसरून गेले मांडायची आणि ती काय आहे, काय मी विसरले नक्की, हे जर तुम्हाला बघायचं असेल ना तर आजचा जो लॉंग व्हिडिओ आहे ना तो तुम्ही नक्की बघा. खाली ना त्रिकोणी प्ले बटन आहे बघा, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं ना तर लॉंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की मी नक्की पूजा मांडणी करताना काय विसरले होते. आणि त्याचप्रमाणे माझे जे अनुभव आहेत ह्या महालक्ष्मी व्रताचे ते सुद्धा मी इथे शेअर केलेले आहे, कारण मला ना गेले दोन तीन वर्ष खूप छान असे अनुभव आलेले आहेत ह्या व्रताचे आणि प्रचितीच म्हणता येईल ते, चमत्कारच म्हणता येईल ते देवीचे. आणि माझ्यावर आहे ना सुरुवातीपासून महालक्ष्मीचा खूप आशीर्वाद आहे आणि जे जे काही माझे अनुभव आहेत ना ते त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहे. तुम्ही नक्की खालच्या त्रिकोणी प्ले बटनवर जाऊन तो लॉंग व्हिडिओ बघा. तर असो इथे पूजा मांडणी वगैरे माझी झाली आणि मी नैवेद्य तयार करायला घेतलेला आहे. नैवेद्यामध्ये मी छान अशी पनीर मटरची भाजी, रव्याची खीर, चपाती, वरण भात आणि अशा सगळ्या सागर संगीत नैवेद्य वगैरे मी देवीला केला होता. कारण पहिल्या गुरुवारी विशेष असा नैवेद्य मला करायला जमलं नाही, नॉर्मल गोडाचा शिराच मी केला होता, कारण मुलीची परीक्षा असल्यामुळे सागर संगीत असा नैवेद्य मला काही करता आला नव्हता. पण ह्या गुरुवारी म्हटलं की नाही, सगळा असा मस्त नैवेद्य वगैरे बनवायचा. आणि हो, आपल्या अमृत कथा या चॅनलवर याच मार्गशीर्ष महिन्यातल्या देवीची जी कथा आहे ना ती अवेलेबल आहे, तुम्ही नक्की जरूर जाऊन ऐका. जर तुम्हाला पोथी वाचन जर जमलं नाही तर निदान या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ती कथा तुम्ही रोज ऐका, तुम्हाला त्याचा चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर असो इथं माझा संपूर्ण छान असं नैवेद्य तयार झालेला आहे आणि लक्ष्मी देवीला मी नैवेद्याचं ताट वगैरे दाखवलं, माझ्या मुलांना खाऊ पिऊ घातला आणि नंतर मी उपवास सोडला. तर चला, पूजेमध्ये नेमकी मी कुठली चूक केली, माझे जे काही अनुभव आहेत ते तुमच्याशी सगळे मी लॉंग व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तेव्हा नक्की खालच्या त्रिकोणी प्ले बटनवर जाऊन लॉंग व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.